Welcome नाशिककर, मी जनार्दन साबळे तुमच्या सर्वांकरता घेऊन येत असतो प्रॉपर्टी रिलेटेड नवीन नवीन अपडेट. आज मी तुम्हाला एक अशा प्रॉपर्टीबद्दल सांगणार आहे ज्या प्रॉपर्टीमध्ये आपला सर्वसामान्य माणूस तिथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो. कमी बजेटमध्ये तिथे प्लॉट अवेलेबल आहेत. पण आता बघायचं जर म्हटलं तर आपल्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाचं बजेट हे खूप कमी असतं, कारण की आपल्यांना आपल्या बजेटमध्ये कुठे प्लॉट अवेलेबल होत नाही. पण ही जी प्रॉपर्टी असणार आहे इथे प्रत्येक सर्वसामान्य माणूस इन्व्हेस्टमेंट करू शकतो आणि आपल्या हक्काचा प्लॉट घेऊन स्वप्नातील घर पण साकारू शकतो. चला तर मी तुम्हाला आज या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देतो. पण माहिती देण्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून फ्युचरमध्ये तुम्हाला बेस्ट प्रॉपर्टींचे सर्वात पहिले अपडेट ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याकरता बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. आज मी तुम्हाला जी प्रॉपर्टी दाखवणार आहे ती आहे बेळगाव शिवार, बेळगाव ढगे या शिवारामध्ये. तिथे तुम्हाला फक्त पंधरा लाखामध्ये टायटल क्लिअर N A plot मिळणार आहे. प्रॉपर्टी ही नाशिक त्र्यंबकेश्वर रोड फ्रंट असणार आहेत. प्रॉपर्टीचे नियर बाय लोकेशन जर बघायचं म्हटलं तर आपल्या प्रॉ प्रॉपर्टी जी असणार आहे ही महिंद्रा लॉजिस्टिकच्या एक्झॅक्ट बाजूला असणार आहे. प्रॉपर्टीपासून शिक्षण संस्था बघायचं म्हटलं तर नाशिकमधील नामांकित शिक्षण संस्था ही आपल्या प्रॉपर्टीपासून दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावरती असणार आहे. जसं की बघायचं म्हटलं तर इस्पिलर हेरिटेज स्कूल, त्यानंतर संदीप युनिव्हर्सिटी, सपकाळ युनिव्हर्सिटी या सर्व शिक्षण संस्था एकदम हाकेच्या अंतरावरती आपल्या प्रॉपर्टीपासून आहे. व आपल्या ह्या प्रोजेक्टपासून जर धार्मिक ठिकाण बघायचं जर म्हटलं तर नाशिकमधील सर्वात प्रसिद्ध व धार्मिक ठिकाण असलेले अंजनेरी, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, पंचवटी हे फक्त आपल्या प्रोजेक्टपासून एक पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती असणार आहेत. व आपला हा project Nashik Trimbakeshwar road front असून आपल्या ह्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला फक्त पंधरा लाखामध्ये प्लॉट मिळणार आहे व त्वरित खरेदी व स्वतंत्र सातबारा देखील उपलब्ध असणार आहे या प्रोजेक्टमध्ये. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला उच्च दर्जाच्या अम्युनिटीज देण्यात आलेल्या आहे. जसं की बघायचं जर म्हटलं तर डब्ल्यू बी एमचे उच्च प्रतीचे नऊ मीटर बारा मीटर रस्ते व जागेवरती demarcation, plot numbering, strip alteration, underground drainage line, open space area आणि अम्युनिटी प्लेस एरिया जो देण्यात आले त्यामध्ये तुम्हाला वंडर्स किड्स स्कूल देखील लवकरच उभारण्यात येणार आहेत. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला जो पंधरा लाखात प्लॉट मिळणार आहे त्याची साईज असणार आहे पंच्याहत्तर वाराची. तुम्ही पंच्याहत्तर वारापासून मॅक्सिमम पाचशे सहाशे तुमचं जसं बजेट असेल तिथपर्यंत तुम्ही प्लॉट घेऊ शकता. आणि ह्या प्रोजेक्टची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा व ह्या प्रोजेक्टची पूर्ण माहिती मिळवा. आणि हो, या प्रोजेक्ट जर तुम्हाला साईट व्हिजिट पूर्ण करायची असेल, तुमच्याकडे वेळ नसेल, ऑनलाईन करायची असेल तर आपण ह्याच यूट्यूब चॅनलवरती ह्या प्रोजेक्टचे पहिले काही व्हिडिओ साईटवरले डायरेक्ट लोकेशनवरले आपण काही व्हिडिओज अपलोड केलेले, ते व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका. आणि हो, धन्यवाद.